खरंच यूट्यूबर बनलं पाहिजे का, हा सगळ्यांच्या मनातला प्रश्न असणार. आणि हा प्रश्न माझ्या मनात त्यावेळेला का निर्माण झाला नाही, हेच चिंता आज मला सतवते. ना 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 ना. यूट्यूबर बनणं एवढं सोपं नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं काही सांगता येत नाही. अवघड काम आहे सगळ्यात. शांती, सुख, शांती, समाधान सगळं हिसकावून घेतं. कधी एकदा 1 लाख सबस्क्रायबर होतील माझ्या चॅनलवर आणि सिल्वर प्ले बटन बघन असं वाटतंय मला. आणि कधी कधी वाटतंय काय ह्या यूट्यूबवर आलो, चांगलं काम धंद्याचं मस्त होतं, ते सोडून तुला पाहिजे होती का ही सगळं, असं कधी कधी वाटतं. ना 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 ना. आईला वरण चोरा लागली का काय रे? तोच आलेलो मी कापायला, तर इथं जरा सुद्धा नाही. आणि एवढा वाईट वारा सुटलेला आहे इकडं आमच्याकडं. वा हो, जोरदार वारा सुटलेला आहे. गार जोरदार वारा सुटलेला आहे मस्त. तर आपल्याला काय ह्यात शेंगा घातलेलं हे येणार कसं काय कळत नाही बाबा. काय आहे आता शेंगा यायला? हां मित्रांनो, जावा, कॉमेडी व्हिडिओ आहेत आमच्या चॅनलवर, बघा, हसा मस्त आणि आनंदी राहावा. इथं भात घातलं. तर 1 लाख फॉलोअर्स लवकर कंप्लीट करा, सबस्क्रायबर, कारण की आपल्याला सिल्वर प्ले बटन घ्यायचं आहे मित्रांनो लवकर. तुम्हाला बघायचं आहे का नाही माझ्याकडे एक सिल्वर प्ले बटन? असं इळ्याच्या जागेला एक सिल्वर प्ले बटन बघितलं तर कसं वाटेल, इमॅजिन करा. तर ते मला घ्यायचं आहे, बघायचं आहे मला आणि आई वडिलांनी दाखवायचं आहे. तुमच्या मुलानं काहीतरी केलंय, तुम्ही एवढं बोलला तुमच्या मुलाला, खरं तुमच्या मुलानं तुमच्यासाठी काहीतरी केलंय. I am a disco dancer. I am a disco dancer. Radhe Krishna hi. नमस्कार, जय श्री कृष्ण. हम तो महाराष्ट्र से है, कोल्हापुर. आप कहाँ से बोल रहे हो? आज वातावरण बेस्ट आहे. नागपूरवरनं आहे काय? Side hi, said hi. Welcome welcome, सगळ्यांचं स्वागत आहे NRS कॉमेडीवरती. फॉलो करून घ्या सगळ्यांनी, कारण की कॉमेडी व्हिडिओ असतात आमच्या चॅनलवर. सांगली welcome दादा.
संजय पाटील साईड हाय. साईड म्हणजे काय कळालं नाही मला. सांगली, नागपूर, कोल्हापूर म्हणजे असं सराउंडिंगमध्ये आहे. मध्ये एक दोन तीन नाही. होय, जेवण झालंय आणि आज जरा उद्याचं वैरण स्टॉक करायचं म्हणून आलोय वैरण कापायला. तर बघूया शेताकडे जरा असं टाइमपास संध्याकाळी घेऊन. एक एकदा वाटतंय खरंच यूट्यूबच्या जमान्यात का घुसलो म्हणून. तुमचं जेवण झालंय का? Thank you ताई, धन्यवाद. सबस्क्राईब केलं दादा. इथं पण टाकल्यात काय, कुठं सोडत नाहीत आता. वेळ झाली की. दादा तुला भेटायचं आहे, ॲड्रेस काय? दादा कोल्हापूर जिल्हा, तालुका चंदगड, कामेवाडी माझं गाव, पिनकोड 416508. हायवेवरनं आलासा बेळगाव रोडला तर हत्तरकी टोल नाक्यासनं पुढे 1-1.5 किलोमीटर येऊन लेफ्ट साईडला मॅप टाकला तरी माझ्या गावाला डायरेक्ट येताय तुम्ही. बेळगाव आमच्या गावासनं फक्त 33 30 23 किलोमीटर आहे. ओके ताई, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, आभारी आहे. सपोर्ट करा, लवकर सिल्वर प्ले बटन बघायचं आहे आपल्याला. राधे राधे. ब्लॉगर महेश दादा तुला भेटायची आहे. ओके भाऊ, ॲड्रेस सांगितलोय.
स्क्रीनवर डबल क्लिक करा आणि सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. त्या ताईनी आणि कोणतरी एकाने लाईक केलेलं आहे. टॉप फॅन्स म्हणून काय आले? आता वैरण हेच मारतो. काय 10-12 भेंड्या पाहिजेत मला, जास्त नको. कापून ठेवून गाडी आणलं तरी चालते, काय अडचण नाही. चला पटापटा सगळ्यांनी लाईव्हला लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. 1 लाख सबस्क्रायबर करायचं आहे आणि ह्या वेळाच्या जागेला मला पण सिल्वर प्ले बटन बघायचं आहे हातात, तर त्यामुळे सगळ्यांनी पटापटा सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. कॉमेडी व्हिडिओ आहेत, जाऊन बघा, हसणार तुम्ही मनसोक्त आणि मनसोक्त हसवायचंच आपलं काम असणार. बसतो जरा मांडी घालून मस्तपैकी. बघून घ्या आपल्याकडचं निसर्ग कसा आहे, मस्त वातावरण आहे इकडे. शेतात असं बसायला पण मज्जा येते, मस्त वाटते. शेतात डब्बा आणून भाकरी खायला तर एवढी मजा येते जबरदस्त. घरातल्यापेक्षा अर्धी एक भाकरी जास्त जायला पाहिजे बाहेर असं बसून खाल्ल्यावर. मुंगी चावली का बाबा. ब्लॉगर महेश दादा कुठं गायब झालास का? तुझं गाव कुठलं सांगितलं नाही दादा. Relight on, relight on. राऊच काय कसलं वाढाले रे बाबा.
हे पक्षी कसलं वरडा लागले बघा. ते बघा, ते येते का आवाज? गेलं लांब बघा. अजून वडाले उत्तरला बघा तिथं. वाईट वाटाले बाबा. मित्रांनो, कमेंट तर करा, लाईक तर करा, काय तर सांगा, बोला. लाईव्ह घेतलोय म्हटल्यावर असं बसू नका शांत. निसर्ग कसा आहे आपलं. इकडं खालती नदी आहे बघा बरोबर. ती लाईनीत झाडं दिसतात का ती? ते नदीकाठीच आहेत झाडं सगळी. आता तुला भेटायचा आहे, ॲड्रेस काय विचारला आणि पत्ता नाही बघा तुमचा. अरे कुगाडली उरे होराडली ನಾನು ಇಂದು ಬಗ್ಗೋದಿಲ್ಲ. What do you want? Welcome to live chat. Remember to guard your privacy and abide by our community guidelines. Okay. Like comment काहीतरी करा, अन्यथा आपल्याला लाईव्ह इथं संपवावं लागणार आहे. कारण की अजून मला एक भारा वैरण कापायची आहे. वैरण <clears throat> वैरण कापून आज कामावर जायचं होतं, खरं तब्येत नाही बरोबर आज. होय, सूज आहे बघा इथं.
त्यामुळं नाही जाणार आहे आज कामावर. जेनिफर फर्नांडिस, जेनिफर फर्नांडिस कुठं तर ऐकल्यासारखं वाटतंय की रे बाबा, मुंग्या चावलीत वाईट. चला, तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, नाहीतर तसंच कसं लाईव्ह चालू ठेवणार सांगा बघूया बिना संवादचं. जावा, हसा, आमचे व्हिडिओ बघून मस्त हसू येणार. आणि 1 लाख लवकर करा, सिल्वर प्ले बटन घ्यायची इच्छा आहे आपली पण, आपलं पण मोठं एक स्वप्न आहे, ते पूर्ण करायचे आहे. लाईव्ह चॅटिंग करू शकता तुम्ही माझ्याबरोबर. आणि परत क्रिएटर कोण असाल तर खरोखर आम्हाला प्रश्न विचारू शकता तुम्ही लाईव्हमध्ये, मी तुमच्यासाठी वेळ देऊ शकतो. क्रिएटरांचा फायदा पण होऊ शकतो माझ्या लाईव्हमध्ये, कारण की ह्या यूट्यूबच्या जर्नीत जे काय अभ्यास केलो आहे, जे काय अनुभवलो आहे, ते मी गेल्या काही 30 वर्षापर्यंत अनुभवायला नव्हतो. खरं फक्त 30 ते 33 ह्या चालू वयात मला ज्या काय अनुभव भेटल्यात, ज्या काय समाजाच्या बोलणं स्वीकार केलं आणि त्या बोलण्यातनं काय तर शिकलो आहे, ते सगळं तुमच्यापर्यंत मी फ्री ऑफ कॉस्ट मांडू शकतो. लोकांनी ते तुमच्यापर्यंत पोचवायला कोर्सच्या नावानं पैसा वाढायचं काम करायला लागल्यात. खरं मी तसं करणार नाही तुमच्याबरोबर, कारण की भरपूर कष्ट आहे, भरपूर मेहनत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं सुख, शांती आणि समाधान हिसकावून घेणारी गोष्ट म्हणजे हे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर बनणं. काही वर्ष का होईना तुमचं सुख, शांती, चैन, झोप सगळं हिसकावून घेतं टोटली संपूर्ण.
त्यामुळं सोशल मीडियावर काम करायचं असेल तर एखाद्या चांगल्या माझ्यासारख्या माणसाकडनं मार्गदर्शन नक्की तुम्ही घ्यावी ही माझी विनंती आहे. फ्री ऑफ कॉस्ट, पैसे देऊन नाही, पैसा कमवायचा माझा हेतूच नाही. हां, पैसा पाहिजे, व्हिडिओ बनवतोय त्यावर पैसा नाही मिळाला तर मी व्हिडिओ बनवू शकत नाही, त्यामुळे मला पैसा पाहिजे. खरं कोर्स विकून किंवा माहिती देऊन पैसा नाही, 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 नको. मी एडिटिंग शिकणं आणि व्हिडिओ हे असंच तुमच्या म्हणजे आता तुम्हाला भरपूर लोकं सांगतात 299, 399, 499, 500 रुपये. तसं मी पण दोघा तिघांनी पैसे पाठवून परत त्यांचं ते मोबाईल साधा असल्यामुळं त्यांचं हे माझ्या मोबाईलमध्ये ओपन झाली नाहीत. एका वर्षाचं हे फ्री देतो म्हणतात, नंतर तुम्ही कोर्स घेतल्यानंतर फोन पण उचलत नाहीत आणि रिप्लाय पण देत नाही, रिस्पॉन्सच करत नाहीत तुम्हाला. आणि कधी जर त्यांच्या व्हिडिओ जाऊन कुठं जर कमेंट केला तर किती पैसे भरला आहे, कधी भरला आहे, हजार चौकशा करतात. त्यामुळं कोर्स बिर्स लोकांना आपण वाईट वळणाकडे जाऊ द्यायचं नाही, एवढंच हेतू आहे माझा. काय नाही, आम्ही पण भरपूर काय अनुभवले, अभ्यास घेतले. 20 जणांच्या टीमपासून सुरुवात केली होती. आज एकटा आहे, खंबीर आहे, गंभीर आहे, सगळा आहे, खरं उभा आहे तुमच्यासमोर. कारण काही तर करायचं आतनं जिद्द पाहिजे, मनातनं पेटून उठायला पाहिजे माणूस, तेव्हाच काही तर करू शकतो, अन्यथा शक्य नाही. चार लोक काय तर बोलायला लागलेत, त्याचं का बोलून घेऊ, असं होणार आहे, ते नको, तसं नको, नाही होत नाही. मग या सगळ्या गोष्टी शिकायच्या असतील तर लाईव्हला माझ्यासोबत जोडत जावा. तुम्ही एकटा असू दे, दोघं असू दे, एवढंच काय चॅटिंग करत जावा. क्रिएटरांसाठी आहे खरोखर. आजकाल वाईट वाईट परिस्थिती आहे. 22-23 करोड लोक यूट्यूबवर आहेत, इन्फ्लुएन्सर बनण्यासाठी काम करतात 22-23 करोड लोक. आणि 1 मिलियन प्लस फॉलोअर्स असलेले चॅनल किती आहेत 23 करोडमध्ये माहीत आहे तुम्हाला? फक्त 15,000 आहेत. किती? 1 मिलियन क्रॉस चॅनल 23 करोड लोकांच्यात फक्त 15,000 आहेत. 15,000 म्हणजे बोटावर मोजता येणारी संख्या आहे ती 22-23 करोडात म्हटल्यावर.
तर तुम्हीच समजून घेऊ शकता, 22-23 करोड लोकांच्यात फक्त 15,000 मिलियन प्लस चॅनल आहेत आणि आजकालच्या ह्या सोशल मीडिया जमान्यात मिलियन प्लस फॉलोअर्स सबस्क्रायबर असलेल्या चॅनलांचंच उत्पन्न महिन्याला लाख 1.5 लाख होऊ शकतं. आपल्यासारख्यांचं महिन्याला नाही, वर्षालासुद्धा लाख रुपये मिळत नाही. 5 वर्षात अजून क्रायटेरिया थोडंसं मला मार बसते, क्लिअर सांगू शकत नाही. एक चांगला 8 GB 12 GB किंवा वॉशिंग मशीन, फ्रीज चांगल्या कंपनीचं घेऊ शकतो. एवढं मी 2 वर्षात कमवलं, सॉरी 4 वर्ष, 5वा वर्ष चालू आहे, 4 वर्षात कमवलं. त्यामुळं चांगलं हाय, यात भरपूर फायदा आहे. टाईम दिला तुम्ही जेवढे शिक्षणासाठी 5-6 वर्षे खर्च करताय, शिक्षण खर्च 5-6 वर्षे खर्च करून परत ट्रेनिंगला जाताय, ट्रेनिंगला 2 वर्ष घालवताय, नंतर 12,000 10,000वर काम करताय, एक्सपिरियन्स एक 3 वर्षे भेटल्यानंतर मग तुम्हाला चांगलं जॉब भेटतं. हां, तसंच आहे यूट्यूबसुद्धा. एक 4-5 वर्ष मुरायला लागतं. 4-5 वर्ष मुरल्यानंतर ह्यामध्ये काय आहे काय नाही सगळं तुम्हाला समजतं आणि तुम्ही पण तोपर्यंत चांगलं शिकलेला असता, अभ्यासू झालेला असता, मग मिळवू शकता पाहिजे तेवढा. 2 नंबर वाटा आहेत, 1 नंबर वाटा आहेत, चांगल्या वाटा आहेत, वाईट वाटा आहेत, सगळ्या आहेत. मला सांगायचं एवढंच आहे, गोरगरिबांची पोरं यूट्यूबर बनण्यासाठी धडपडत आहेत आणि त्यांच्याकडनं 5,000, 10,000, 7,000, 2,000, 1,500, 1,000, 500, 400, 300 अशी कोर्स लोकांनी तयार करून मोठमोठी यूट्यूबर, आता मी जे 15,000 लोकांचं नावं सांगितलं तीच 15,000 लोकांनी मिळून कोर्स तयार केल्यात आणि ते तुम्हाला विकायला लागल्यात आणि त्या कोर्सचा फायदा तुम्हाला अजिबात होत नाही. त्याचा फायदा होतो एवढाच, तुमचा एक 2-3 महिने किंवा 1 महिनाभर वेळ वाचू शकतो किंवा त्यानं ते काही पण होऊ पण शकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कुठल्याही एका कंपनीत कामाला जाताय, बरोबर आहे. आज मी 12 वाजता वैरणला आलो आहे, सॉरी 11, 11:30 वाजले, आता 11ला वैरणला आलो आहे मी. वैरण न्यायची वेळ कितीच असते माहीत आहे ना, सगळ्यांनाच माहीत असणार. सकाळी 6 ते 9, 10पर्यंत लास्ट गेलं पाहिजे घरला. 10 पण जास्त झालं, 9ला घरला पोचलो पाहिजे, 9 9:30ला सकाळी. हां, ते राहू दे. कामावर जात आहे, सगळीच कामावर जात आहे, जात्यात. मी पण जात होतो, अजून जातोय.
तुमचं ड्युटी ठरलेलं असते, फिक्स टायमिंग असते तुमच्या ड्युटीला. सकाळी शिफ्टमध्ये असेल 8-4, 4-12, 12-8. मग 8 ते 4 ड्युटीला तुम्ही 9 ते 4 गेला तर रोज रोज तुम्हाला कोण घेईल का? कधी तर महिन्यातनं एकदा, वर्षातनं, 6 महिन्यातनं काहीतरी काम आलं, अडचण आलं, फोन करून सांगून जाऊ शकता. नाही तर तुम्हाला 8 ते 4च करायचं आहे ना ड्युटी. नाही 9ला गेला आणि 3ला परत आला, असंच करायला लागला तर होणार आहे का? नाही. मग ते तुम्हाला जॉबवरनं काढून टाकणार. इथं काढून कोण टाकत नाही, खरं तुम्हाला मार्केट पण देत नाही. ती सगळे यूट्यूब, इन्स्टा, फेसबुकच्याच हातात असते. लोकांच्या हातात कधी तुम्ही एक 2-3 वर्षे मुरला नंतर तुमचे छान छान व्हिडिओ बनायला लागले तर लोकांच्या हातात. जर तुमचे व्हिडिओ लोकांना आवडले नाहीत तर मग लोकांच्या हातात सुद्धा काही नाही, कारण त्यांना आवडत नाही, त्यामुळे त्यांनी लाईकसुद्धा करणार नाहीत, फॉलो करणार नाहीत, कमेंटसुद्धा करणार नाहीत. त्यामुळं इथं वेळ घालवायचा आहे का नाही, जे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट माहिती पाहिजे असेल तर मला संपर्क करा. चला, मला आता वैरणला वेळ झालेला आहे. जेवढं सांगायचं होतं सांगितलं आहे लाईव्हमध्ये. आणि भरपूर क्रिएटरांना त्रास होणार आहे माझ्यामुळं, मला माहीत आहे इन फ्युचर आणि आत्तासुद्धा. तर मला माझ्या भारतीयांचं, माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेचं कल्याण करायचं आहे. त्यांना कुठल्याही भोंगळट वाटेला पाठवायचं नाही मला. त्यामुळं मला भरपूर गेमिंगच्या ऑफर आलेत. मेल अजून शिल्लक तसेच आहेत. मेल डिलीट कधी तर करतो म्हणून मी स्क्रीनशॉट काढून त्यांना सेव्ह करून ठेवलेला आहे, कारण की दाखवायला लागणार आहे एक दिवस मला की मलासुद्धा गेमिंगचे ऑफर आहेत, बेटिंगचे ऑफर आहेत. पैशासाठी काम करून मला नाही, पैशासाठी काम करायचं असतं तर माझा धंदा मी आता 7 वर्षामागं 35-36 हजार पगार होता, म्हणजे टोटल राऊंड फिगर 40 PF वगैरे सगळं धरून 40 हजाराची नोकरी जॉब सोडून मी इकडं आलो. त्यामुळे पैशासाठी नाही काम करायचं आपल्याला, या निसर्गासाठी काम करायचं आहे. आपल्याला महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेसाठी काम करायचं आहे, कारण की काय असते गोरगरीब जनतेची त्रास वाघाला पक्क माहीत आहे. एका बापाला दवाखान्यात टाकल्यानंतर खिशात पैसा नसल्यावर काय त्रास होतोय ह्या वाघाला माहीत आहे.
त्यामुळं स्वप्न जे आहे ते करणारच आहे. त्या स्वप्न करताना एवढ्या लाख अडचणी येणार आहेत. तुमचा पाठिंबा कायम पाहिजे. चला, बाय बाय, धन्यवाद आत्तापर्यंत लाईव्ह बघितल्याबद्दल. सपोर्ट करा आणि 1 लाख लवकर करा, आपल्याला सिल्वर प्ले बटन घ्यायचं आहे म्हणून. Bye bye.